केलं आणि जगाचा संहार भगवान शंकरानं केला. तिन्ही देवांना आपापले कार्य वाटून घेतलेले आहे. शुकाचार्य राजा परीक्षितीला सांगू लागले, राजा, प्रथम भागवताचे 10 लक्षणं सांगितले. सर्ग, विसर्ग, अत्र, पोषण, अनेक प्रकाराचे 10 प्रकार भागवताचे सांगितलेले आहे. राजा परीक्षितीच्या हा डोळ्यामध्ये अश्रू आले. शुकाचार्याने राजाला प्रश्न केला, राजा, अरे इतका मोठा स्वर्गातला आनंद या नैमिषारण्यात आहे आणि तुझ्या डोळ्यात अश्रू का? राजानं सांगितलं, गुरुजी, माझ्या मनात फक्त एकच इच्छा आहे, इतना तो करना स्वामी जब प्राण तन से निकले. अंत काळ जेव्हा माझा जवळ येईल ना, माझ्या मुखात देवाचं नाव आलं पाहिजे. अंतकाळी देवाचे नाव आले ज्याच्या मुखी राम.